उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेचा संजय राऊतांनी आज समाचार घेतला. उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख नसून कटप्रमुख आहेत अशी टीका एकनाथ शिंदेंनी केली आहे. त्यांच्या या टीकेला राऊतांनी उत्तर दिलेलं आहे. एक सामान्य रिक्षा चालकाला नेता करणारा गटप्रमुख कसा असेल असा सवाल राऊतांनी विचारलाय.
एका खुर्चीसाठी सगळं घालवलं तुम्ही, सगळं घालवलं. पक्षाचा प्रमुख पक्षातले लोक संपवण्यासाठी कधी कारस्थान करतो? रामदास भाईंनी त्याची उदाहरणं सांगितली, मी पुन्हा ती सांगणार नाही. ह्याला संपव, त्याला संपव, त्याला संपव. हे पक्षप्रमुख नाहीत, हे कारस्थान करणारे कटप्रमुख आहेत, कटप्रमुख.
आम्ही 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 आहोत ना कटप्रमुख. तुमच्या हातामध्ये एवढी सत्ता दिली तुम्हाला, नगरविकास मंत्री केलं राज्याचं, इतर मंत्री केलं, मग कटप्रमुख कसे? हा.
Zee चोवीस तास.